आले, ते क्षणभर मुख्यमंत्री समोर दिसले म्हणून त्यांच्यासमोर थांबले, त्यांनी त्यांना नमस्कार केला. एकनाथ शिंदे देखील तिथे उभे होते, अगदी पाठीला पाठ लावून ते उभे आहेत, म्हणजे पाठ झालेली एकमेकाला, पण यावेळी त्यांनी एकमेकाशी बोलणं देखील टाळलेले. अंबादास दानवे पळत पळत पुढे आले, त्यांनी उद्धव ठाकरे यांना सांगण्याचा प्रयत्न केला असेल की त्या बाजूला खुर्ची वाढवली की तुम्ही माझ्या खुर्चीवरती बसा, पण त्यांनी त्यांना सांगितलं की आपण तिथेच बसावं, मी या ठिकाणी बसतो. नीलम गोऱ्हेंच्या शेजारी ते जाऊन बसले, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांनी बोलणं टाळलं, अगदी नजरानजर करणं देखील टाळलं, नमस्कार चमत्कार देखील झाला नाही. नीलम गोऱ्हेंशी ते बोलले, चंद्रशेखर बावनकुळेंशी बोलले आणि तिथंच त्यांनी बसून घेतलं. या दृश्यात आपण बघतोय की हे सगळं घडत घडतंय याची कल्पना अंबादास दानवेंना आलेली होती, म्हणून ते त्यांना तिथं बोलवण्याकरता देखील आले की आपण या बाजूला येऊन बसा, खुर्ची वाढवता येऊ शकते की किंवा तुम्ही माझ्या खुर्चीवर बसा, असं देखील ते सांगण्यासाठी आलेले होते. पण उद्धव ठाकरेंनी त्यांना नकार दिला आणि त्यांनी नीलम गोऱ्हेंच्या बाजूला जाऊन बसून घेतलं. एकीकडे नीलम गोऱ्हेंच्या डाव्या हाताला जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे दिसत आहेत, उजव्या हाताला उद्धव ठाकरे आहेत आणि या नीलम गोऱ्हेंनी एकनाथ शिंदेंना बसायला सांगितलं. पुन्हा एकदा हे दृश्य पाहूया. बघा, उद्धव ठाकरे पाठीमागून पुढे आले, घडलं काय बघा, नमस्कार चमत्कार झाला मुख्यमंत्र्यांबरोबर, अगदी समोरासमोर आलेले होते एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे, पण त्यांनी एकमेकाशी बोलणं टाळलं, नजरानजर देखील झाली नाही, नमस्कार तर केलाच नाही. आता एकनाथ शिंदे जे आहेत ते नीलमताईंना सांगतात की तुम्ही बसून घ्या, का चिंता चिंता करताय, का फिकीर करताय, ते बसतील त्यांचं त्यांचं, असं देखील एकनाथ शिंदेंचा नीलम गोऱ्हेंना सांगण्याचा प्रयत्न असू शकतो. यावेळी नीलम गोऱ्हेंनी बसून घेतलं, उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी जाऊन बसून घेतलेलं आहे. परत एकदा आपण पाहतोय हे दृश्य पुन्हा पुन्हा दाखवण्याचा असा प्रयत्न आहे की या सभागृहात कायम असं म्हणलं जातं, मतभेद असू शकतात पण मनभेद नाही, पण दोघांमधले मनभेद आणि राजकीय वैर पुन्हा एकदा या ठिकाणी दिसून आलेलं आहे. अंबादास दानवे देखील त्यांना हे सगळं घडतंय त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांना बोलवण्यात